नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि ही बघा आमची सोयाबीन, ही न खुरपलेली सोयाबीन आहे, कारण पाऊसच नव्हता त्यामुळे आम्ही खुरपलीच नव्हते, कारण ओलं घालून बसण्यात काही अर्थ नव्हता. आमच्याकडे कमी जास्त महिनाभर पाऊस नव्हता, तर आता कुठे पाऊस झालेला आहे. तर हे बघा आता काय वल्ल वल्ल आहे, तुडवण्यात काही अर्थ नाही, त्यामुळे सध्या तरी आम्ही आता खुरपणार नाही आहे. गवत अजिबात नाही आहे त्याच्यात, हे असं कुठं वाळ्या आणि हरळीचे टकलं आहेत. तर बघू आता कसं होतं आहे. तर चाललं आहे आता खुरपू, नाहीतर घेऊ झांबडून. आणि बरे आलेले आहे, कारण पावसाशिवाय काही खरं नाही. तर हे बघा सोयाबीन आमची छान आलेली आहे. बघू आता पुढे काय होतं आहे, कारण पाऊस आता पण काही एवढा नाही आहे, येतो थोडा थोडा जातो. तर बघा कसे आहे सोयाबीन, तशी छान आलेली आहे. बघू आता काय होतं आहे. तर या जेवण करायला. आज मी बनवलेली आहे भज्याची आमटी. तुम्ही व्हिडिओ सकाळचे रेसिपी बघितलीच असेल. आणि लिंबू, तळलेल्या मिरच्या आणि चपाती आणि कांदा. तर या जेवण करायला. आणि रेसिपी कशी वाटली ती शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर नक्की सांगा आणि एकदा करून बघा, खूप छान झालेली आहे. मी घरचा मसाला वापरून बनवलेली आहे. तर चला बाय.